महानगरपालिकेच्या आस्थापना विभागानं या लोकांच्या बदली बोगस माणसांच्या नावे महानगरपालिकेच्या कोट्यातून पगार दिला गेलेला आहे आणि याची सुद्धा शहानिशा मी केलेली आहे. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये विविध प्रकारचे कर्मचारी पुरवठा करण्यासाठी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेने एक ठेका काढला आणि तो ठेका आदम्स एंटरप्राइजेस या कंपनीला मिळाला. आता ही आदम्स एंटरप्राइजेस कंपनीकडं ही काम करणारी मुलं आहेत. अशा अनेक मुलांच्या समस्या आहेत, पण काही मुलं माझ्याजवळ आलेले आहेत की त्यांच्या समस्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे. अतिशय गंभीर विषय आहे हा, इतका गंभीर विषय आहे ना, माझा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही हळहळाल. या मुलांच्यावर किती अन्याय चाललेला आहे तो मी ऐकलेला आहे, आज तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकताय. तर आपण सर्वप्रथम विचारू, मित्रा तुझं नाव काय?
तोफी केला मुलांनी.
काय समस्या आहे तुझी?
मी नगर यांच्याकडे आदम एंटरप्राइज कामाला लागलोय घंटागाडीवर. आणि आता वर्ष झालं मला आता लागून. आणि एक 5.5 महिने झाले मला पगार मिळाला नाही.
मिळालेलं नाही.
नाही मिळाला.
बर.
आणि पगार विचारला तर त्यांनी म्हणतात की तुम्हाला कामावरनं कमी करण्यात आलंय.
पण अजूनपर्यंत तू आजपर्यंत कामावर आहेस?
अजूनपर्यंत मी कामावर आहे.
आज तू आज सकाळपासून काम करून आलास का?
कामावर आहे.
कामावर आलेला आहे.
होय.
ही समस्या या मुलाची आहे. बा, तुझी काय समस्या आहे?
माझी पण हीच समस्या आहे. गेली तिसरं वर्ष होत आले मी कामावर आहे.
हा.
2024 ऑगस्टपासून, 2000 ऑगस्टपासून नाही, 24पासून मला हे केलेलं आहे, पगार दिलेला नाही आहे.
काय केलंय?
आणि अजून मी काम करतो.
ऑगस्ट 2024 पासून आज किती महिने झाले?
24 आत्ता 11वा महिना चालू आहे.
11वा महिना चालू आहे, तुला पेमेंट काही दिलेलं नाही त्यांनी.
काय दिलेलं नाही. पण ते आम्हाला म्हणतात कामावरून कमी केले.
अरे बाप, कमी केलंय.
हां, आणि अजून मी काम.
मित्रांनो, तुमची काय समस्या आहे?
सुनील वसंत बडगर.
हा.
की गेले 5.5 महिने झाले आमचा जानेवारी 15-16 तारखेपासून पगार काढला नाही.
बर, का काढलं नाही?
की काय तर कारणामुळं त्यांनी म्हणतात की तुम्हाला कामावरून आम्ही काढलो, कमी केलो आहे असं.
तुम्हाला लेटर दिलंय का?
लेटर बिटर काय दिलं नाही आम्हाला.
कामावर काढले काय दिलेलं नाही, पण तुम्ही कामावर आहे ना अजून?
हा, कामावर आहे आणि पगार थडवले त्यांनी.
कामावर आहे. अच्छा, तुमचं काय नाव?
माझं नाव नागनाथ करे.
बर,
मी बांधकाम विभागाला कामाला आहे.
कामाला आहे. बरं, अजून कामावर आहे का तुम्ही?
अजून कामावर आहे. 2.5 वर्ष झाले काम करतोय.
रोजच्या रोज जात आहे.
त्यात रोजच्या रोज.
पगार किती महिने झाले देत नाहीत?
पगार आता 5.5 महिने झाले पगार दिले.
देत नाहीयेत. ओके, बाळा तुझं नाव काय?
माझं नाव अजित मंगेश शिंदे.
हा
मला आता लागून 2 वर्ष होत आली.
हा,
माझा पण जानेवारी 16 तारखेपासून पगार नाही. आज 5.5 महिने झाले पगार नाही.
पगार नाही, पण तुम्ही रोजच्या रोज कामाला जाताय.
पगार रोजच्या रोज कामावर आहे. आज पण ड्युटी करून आलो.
आता या 5 लोकांची समस्या आपण पाहिली. आयुक्त साहेब, ही 5 मुलं आज पण कामावर आहेत, ही रोज कामावर जातात. यांच्याबद्दल महानगरपालिकेचे कोणतेही सॅनिटरी इन्स्पेक्टर असोत अथवा मुखादम असोत किंवा आरोग्य अधिकारी असोत किंवा उपायुक्त असोत, कुणाचीही तक्रार मुलांच्या बाबतीत तक्रार नसताना सुद्धा आदम एंटरप्राइजेस ह्यांचा पगार काढत नाहीये. आणि धक्कादायक गोष्ट मी सांगतो साहेब, या मुलांच्या जाग्यावर दुसरी अनाधिकृत मुलं दाखवून त्यांच्या नावावर पगार काढला जातो. आणि आपल्या आस्थापना विभागानं या लोकांच्या बदली बोगस माणसांच्या नावे महानगरपालिकेच्या कोट्यातून पगार दिला गेलेला आहे.
आणि याची सुद्धा शहानिशा मी केलेली आहे माहितीच्या अधिकाराखाली. आयुक्त साहेब, याच्याबरोबरच या 5 लोकांची समस्या जाणून घेतो. बघा, नाव सांगा आपलं.
माझं नाव सूर्यकिरण शिंदे.
हा, आपली काय समस्या आहे?
मी 2022 पासून कंपनीमध्ये कामाला होतो.
हा.
आणि काही कारणामुळे यांनी आम्हाला स्थगिती नावाखाली कमी केले.
हा. कोणी केलं?
आदम एंटरप्राइजेसने.
आदम एंटरप्राइजेसने तुम्हाला लेटर दिलं का?
लेटर कंपनीने दिले.
म्हणजे आदम एंटरप्राइजेस कंपनीनं दिलं, तुम्हाला दिलं, म्हणून तुम्ही यायचं बंद झाला.
हो, कंपनीने, हो, बंद झालं.
पण तुम्हाला हे माहित आहे का, तुम्हाला काढायचा अधिकार आदम एंटरप्राइजेसला नाहीये, महानगरपालिकेच्या उपायुक्तांना आहे.
आहे की साहेब, याचं परिपत्रक पण आपल्याकडे नंतर आलं, दिशाभूल केली.
त्याचं परिपत्रक तुमच्याकडे नंतर आलं, म्हणजे तुमची दिशाभूल केली. मित्र, तुझ्या बाबतीत काय घडलं? नाव सांगा आधी.
माझं नाव साहिल इलाई शेख.
हा,
कामाला लागताना 30-30 हजार रुपये घेतले.
तुमच्याकडे 30-30 हजार घेतले, याचा पुरावा काय?
घेतले. पावती आहे की आमच्यापाशी.
तुमच्याकडे पावती आहे, 30-30 हजार रुपये यांच्याकडे घेतले, पावती आहे, पण तुला कामावरून काढलंय.
आहे. कामावरनं काढ.
ओके.
माझं नाव सचिन विजय मरगाळे.
मरगाळे.
2022मध्ये मी कामाला होतो, पण 1.5 वर्षापूर्वी मला कामावरून कमी केलेलं आहे.
हा,
आणि ही नोटीस देऊन आम्हाला कमी केले म्हणून सांगितले. असं काम कंपनीनं दिले आम्हाला.
नोटीस कोणी दिली? कंपनीने दिली. या ठिकाणी सुद्धा यांना नोटीस द्यायचा अधिकार नाही आहे. या कर्मचाऱ्यांना नोटीस देऊन कमी करण्याचा अधिकार नाही. याच्यावरती ज्या लोकांची सही केलेली आहे ही सुद्धा बोगस आहे. या कंपनीचे ओनर कोण आहेत, सही कोण करतं, कोणाला अथॉरिटी आहे, हे कुठेही चेक केलं जात नाहीये. सगळा आंधळा कारभार चाललेला आहे. आता यापुढं मित्रा, तुझी काय?
माझं नाव मोहम्मद अयूब मुजावर.
हा,
मी 2001 वर्ष 1.5 वर्ष झालं मला कामावरनं कमी केल्यात.
हा,
मी 95,000 रुपये दिलेलं आहे त्यांना.
95,000 रुपये the less.
5 पुरावा त्यांनी घेतलेले आणि माझ्याकडनं पुरावा काढून घेतलेत त्यांनी.
तुझ्याकडे काय पुरावा? परत काढून घेतलेत.
काढून घेतले, परत दिले.
95,000 रुपये तू दिले. तुला किती दिवसापूर्वी काढलं?
2024ला फेब्रुवारी महिन्यात काढल्यात.
काढलेलं आहे. पण महानगरपालिकेच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी तुझ्या विरोधात तक्रार केली आहे का?
तक्रार काही नाही आहे.
काय नाहीये. मित्रा, तुझं नाव काय?
सलीम मैनुद्दीन सय्यद. मी मला पण आदम एंटरप्राइजेसने काही कारण नसल्यापैकी मला काही काळासाठी स्थगिती देऊन आम्हाला कामावरनं काढलं.
बर, तुला काय प्रॉब्लेम? स्थगिती कोणी दिली?
कंपनीने, आदम एंटरप्राइज.
हातात कागद कसला आहे?
हे 30,000 आमच्याकडनं घेतलेली पावती आहे.
30,000 रुपये यांच्याकडनं घेतलेले आहेत, पावत्या दिल्यात. कोणता कायदा आहे हो? कोणत्या कायद्यान्वये ह्यांना पैसे घ्यायचा अधिकार दिला? आयुक्त साहेब, आज या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये यांच्या बाबतीतले पगार काढले, आस्थापना विभागानं डोळे झाकून काढले. या आदम एंटरप्राइजेसनं बोगस लोकांची हजेरी दाखवली आणि यांची खरी हजेरी लपवली आणि तो पगार काढला गेला. आता आपले आस्थापना विभाग त्यांच्याकडे ते पैसे रिकवर करतो म्हणून मला बोलतात तोंडी.
पण माहितीच्या अधिकाराखालचं माझं अजून उत्तर आलेलं नाही आहे, त्याला कालावधी आहे म्हणून मी थांबलेलो आहे. या माणसांना काढण्याचा अधिकार नसताना त्यांना काढलं. महानगरपालिकेच्या कोणत्याही अधिकाऱ्याची अगर यांच्यावर नियंत्रण ठेवणारा कोणत्याही कर्मचाऱ्याचा यांच्याबद्दल जरासुद्धा विरोध नाही, अगर यांचं असमाधानकारक आहे काम म्हणून कुठेही नोंद नाही. पण ही मुलं आज तागायती 5 मुलं कामावर आहेत आणि या मुलांच्याकडं पैसे घेऊन सुद्धा यांना कामावरून काढलेलं आहे. हा अन्याय चाललेला आहे. आदम एंटरप्राइजेस ही कंपनी कोल्हापूरची आहे. आम्ही आदम एंटरप्राइजेसच्या कंपनीच्या मेन पत्त्यावर जाण्याचा प्रयत्न केला, पण लिहिलेल्या पत्त्यावर आम्हाला आदम एंटरप्राइजेस ऑफिसच दिसायला नाही. मी 2 वेळा स्वतः हेलपाटा करून आलेला आहे. या आदम एंटरप्राइजेसचा जो ओनर आहे तो वेगळाच आहे आणि महानगरपालिकेच्या लोकांनी ज्याच्याशी ॲग्रीमेंट केलं तो व्यक्ती वेगळाच आहे. त्या व्यक्तीच्या बाबत आम्ही विचारलं की ओनर म्हणून त्याचं नाव नाही आहे, तर महानगरपालिकेचे लोक म्हणतात त्यांच्यात ॲग्रीमेंट झाला असेल. अरे कोणता प्रकार आहे, काय चाललंय? ज्या माणसाला ठेका घ्यायचा अधिकार नाही त्या माणसानं कुणाचं तरी लेटर जोडायचं आणि त्याची ॲग्रीमेंट दाखवून जर तुम्ही करोडोच्या उलाढालीचे टेंडर देत असाल तर हे कोणत्या कायद्यात बसतं? अरे आंधळ दळतंय कुत्रं पीठ खातंय. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा पैसा आपला नाही आपल्या बाचा समजून तुम्ही जर लुटत असाल तर तुम्ही लुटणारची जी काय तुमची कॅपॅसिटी आहे ती लुटा. पण मी ह्या रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून मी जनजागृती करायला लागलेलो आहे. तुम्ही जे काय करायला लागलेले आहे तो जनतेचा पैसा आणि जनतेचा पैसा मातीत घालायचा अधिकार तुम्हा अधिकाऱ्यांना दिलेला नाही. मी अजून रिक्वेस्ट करतो की या आदम एंटरप्राइजेसनं या 5 मुलांना पूर्ववत कामावर घ्यावं, ही पहिली माझी विनंती आहे. आणि या 5 पोरांचा गैरहजर दाखवलेले आहे तुम्ही तुमच्या मस्टरवर, पण महानगरपालिकेच्या मस्टरवर आजपर्यंत ते हजर आहेत, त्यामुळे यांचा पगार तुम्ही एक रकमी द्यावा. हे आदम एंटरप्राइजेसला मी हात जोडून विनंती करतोय आज, विनंती मान्य करा, अन्यथा कायदेशीर मार्गाचा मी अवलंबन करणारच आहे. त्यावेळेला मात्र जे काही नुकसान होईल त्याला जबाबदार तुम्ही राहाल आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मी यांना कार्यातून मुक्त करायची वेळ आणल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.